नमस्कार. दिनांक पंचवीस जानेवारी. कथेचं शीर्षक आहे भाकड गाईला पाना फुटला. मंगळवेढ्याचे कृष्ण भट्ट कापशीकर नित्यनेमाप्रमाणे देवदर्शनास जात असता दामाजी पंतांच्या समाधीपाशी त्यांनी महाराजांना पाहिले. महाराजांकडे पाहताच ते तेज वेगळे आहे हे जाणून त्यांनी महाराजांना घरी नेले. अतिदारिद्र्यामुळे काय खाऊ घालावे याचा विचार पडला असता महाराजांनी दशमी मागितली. पण गाय भाकड असल्याने दुधाचे दुर्भिक्ष होतेच, पण दारिद्र्यामुळे गावातही मिळत नव्हते. त्यांची ती अवस्था पाहून महाराजांनी त्यांच्या भाकड गाईच्या पाठीवरून हात फिरवताच तिला पाना फुटला. कृष्ण भट्टांचे दारिद्र्य नाहीसे झाले. तेज, रूप, कांती या काही मूलभूत फरक असतात. ब्युटी is skin deep हा इंग्लिश वाक्यप्रचार खराच आहे. रूप आणि कांती वरवरचे प्रकार असले तरी तेज आंतरिक असते. महाराजांचे आंतरिक तेज कृष्ण भट्टांना जाणवले आणि मोठ्या प्रेमाने त्यांनी महाराजांना घरी नेले. दारात गाय असून दूध नाही आणि घरात तांदळाचा कण नाही अशी अठरा विश्वे दारिद्र्यात राहणाऱ्या कृष्ण भटांसारख्या सुदाम्यावर श्रीकृष्ण भगवंत कृपा न करील तर नवलच. पण हा झाला व्यावहारिक भाग. या कथेचा पारमार्थिक भागही पाहावयास हवा. कृष्ण भट्ट हा विवेक आहे. त्यांची पत्नी ही विरक्त वासना आहे. या दोघांचा प्रपंच विरक्तीचा म्हणजे लौकिकदृष्ट्या दारिद्र्यच असणार यात शंकाच नाही. अंतःकरणे, कर्मेंद्रिये आणि ज्ञानेंद्रिये ही गाय ती भाकड आहे म्हणजे तिची प्रपंचातील इच्छा आसक्ती आटलेली आहे. नाना तऱ्हेची आकर्षणे प्रलोभने दाखवूनही ती विरक्त इंद्रिये प्रपंचातील गोरसाची धार देऊ शकत नाहीत. कृष्ण भट्ट स्वरूप विवेकाचा नित्य देवदर्शनाचा नेम म्हणजे भगवंताशी नित्य अनुसंधानच होय. हे अनुसंधान म्हणजे केवळ पूजा, पारायण, भजन नव्हे, तर शरीर व इंद्रियाकडून घडणारी सर्व कर्मे ईश्वर अर्पण करणे होय. असे अनुसंधान ठेवणाऱ्या विवेकाला परमेश्वर भेटणारच. तसा तो भेटताच विवेकाने परमात्म्याला घरी बोलावून नेले. याचा अर्थ परमात्म्याला अंतस्थित केले. त्याच्या घरी आसक्तीची रात्र म्हणजे आसक्तीचा अस्त झाला होता. त्यामुळे ते परमात्म तेज जाणण्याइतपत ज्ञानी होता व अशा निर निरासक्ताकडेच भगवंत जाणार हे उघड आहे. त्या श्रीकृष्ण भगवंताला काय द्यावे असा विवेक वासनेला प्रश्न पडला. देहाचे आणि इंद्रियांचे भाकडपण होते. उपचार म्हणून का होईना पण घरी आलेल्या देवाला एक घासभर भिक्षा घालणे जरूर होते. पण वृत्तीच मोडली होती.
ती पुन्हा बहिर्मुख करणेही जमेना. अखेर शरणागत होऊन स्वस्थ बसणेच प्राप्त होते. हे स्वस्थपण म्हणजे लोकेषणा, वित्तेषणा, पुत्रेषणा टाकल्यावर येणारी पूर्ण वैराग्याची अवस्था होय. ती अवस्था महाराजांनी पारखली. ते संतुष्ट झाले. भाकड झालेल्या देहेंद्रियांच्या गायीवरून हात फिरवताच शक्तिपात होऊन आत्मज्ञानाचा गोरस भरभरून पाझरू लागला. ते पाहून लोकांना मात्र आश्चर्य वाटले. कृष्ण भटांचे कर्मदारिद्र्य संपले होते. आश्चर्य वाटावे अशीच महाराजांची लीला होती. धन्यवाद.